प्रकार तिसरा. पहिल्या प्रकारात आपण शिकले होते की एककांशी एककाशी गुणोत्तर आणि दुसऱ्या याच्यात आपण संख्यांना गुणोत्तरामध्ये विभागलं होतं, है ना. एक संख्या घेत होते आणि त्यांना आपण गुणोत्तरात विभागत होते. तिसरा प्रकार, खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर तीनास सात आहे. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर तीनास सात आहे, थ्री is to सेवन. कोण आहेत दोन वस्तू आणि खुर्ची टेबल. जर टेबलाची किंमत चारशे एक्केचाळीस रुपये असेल, जर टेबलची किंमत चारशे एक्केचाळीस रुपये असेल तर तर खुर्चीची किंमत काढा. हम्म पहा, पहिलं गणित आहे मी सांगतो पहिले आणि मग नंतर तुम्ही सोडवायचं. पहा, खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर तीनास सात आहे. आलं करेक्ट? खुर्ची टेबल तीनास सात. याच्यामध्ये जर टेबलाची किंमत चारशे एक्केचाळीस रुपये असेल तर खुर्चीची किंमत किती? तीनास सात. मग टेबलची दिली तर टेबलची किंमत त्याच्या खाली लिहायची, खुर्चीची दिली तर खुर्चीची किंमत त्याच्या खाली लिहायची. आता येते तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, काय करायचंय, क्रॉस करायचं आणि उत्तर काढायचं. चारशे एक्केचाळीस गुणिले तीन भागिले सात, सात सकम दोन उरले, सात त्रिक त्रेसष्ट गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, तीन सक, त्या खुर्चीची किंमत एकशे एकोणनव्वद रुपये होईल. त्या खुर्चीची किंमत एकशे एकोणनव्वद रुपये होईल. समजलं का? दुसरा प्रश्न, खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर. हे लिहिलं का पहिले? हे लिहून घ्या, हे जमलं तर पुढचं गणित जमेल. खुर्ची व टेबल, खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर दोनास पाच आहे.
आणि टेबलाची किंमत पाचशे चाळीस रुपये असल्यास आणि टेबलाची किंमत पाचशे चाळीस रुपये असल्यास खुर्चीची किंमत काढा. दोनास पाच, टेबल पाचशे चाळीस, पाचच्या खाली किती रे? पाचशे चाळीस, तर दोनच्या खाली किती? पाचशे चाळीस गुणिला दोन भागिले पाच. कोणा कोणाला जमलं? शाबास. किती किती? दोनशे सोळा रुपये आलं. दोनशे सोळा रुपये आलं. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर दोनास पाच आहे. खुर्ची दोन, टेबल पाच. जर टेबलाची किंमत पाचशे चाळीस रुपये असेल तर खुर्चीची किंमत काढा. क्रॉस करायचं, उत्तर काढायचं. पाचशे चाळीस गुणिला दोन भागिले पाच. पाच एक शून्य, पाच आठ हे एकशे आठ गुणिले दोन, दोनशे सोळा. दोनशे सोळा आलं. गणित क्रमांक तीन. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर पाचास सात आहे, फाईव्ह is to सेवन. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर पाचास सात आहे. जर खुर्चीची किंमत जर खुर्चीची किंमत सहाशे रुपये असेल असल्यास जर खुर्चीची किंमत सहाशे रुपये असल्यास टेबलची किंमत काढा.
सहाशे प्रश्नचिन्ह कर क्रॉस. शाबास. चार पटापट गुणाकार, एवढा विचार काय करतोय? एकशे वीस गुणिले सात, बारा साते चौऱ्याऐंशी, आठशे चाळीस रुपये, आठशे चाळीस रुपये. उलट होता आता, है ना? उलट होतं म्हणजे गणित वाचणं पडेल. वाचा. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर पाचास सात आहे. त्यामध्ये खुर्चीची किंमत सहाशे रुपये असल्यास टेबलाची किंमत काढा. मग क्रॉस तर करता येतं आपल्याला, क्रॉस करायचं, उत्तर काढायचं. सहाशे गुणिले सात भागिले पाच, पाच आहे का एक उरला, पाच दुनी पाच शून्य, एकशे वीस गुणिले सात, सात शून्य सात दुनी आठच्या एक, सात आहे का सात आणि एक, आठशे चाळीस रुपये. चौथा आणि शेवटचं, चौथा आहे ना? खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर पाचास तीन आहे. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर पाचास तीन आहे. जर खुर्चीची किंमत सातशे रुपये असेल, जर खुर्चीची किंमत सातशे रुपये असेल तर टेबलची किंमत काढा. पाचास किती होतं? पाचास तीन. कोण सांगतो उत्तर? सोपा आहे प्रकार, सोपा आहे एकदम. हो का? कितना या कल का छुड़ाया क्या रे? चार सौ. अरे तेरा नंबर आ गया डायरेक्ट ओरिजिनल चार सौ बीस, चारशे. चला पाचवा, पाच करून टाकू म्हणजे चांगला आकडा राहील तो. चार थोडस ऑड आहे, चारच घेतले सरांना, मला गणित येत होते तर चारच घेतले, मला येत नाही तर दहा दहा घेता पाच गणित. असे काही काही जण अंग खाजी जण रक्त काढणारे राहतात. पुढे पाचवा प्रश्न, खिडकी, कपाट व दरवाजा, खिडकी, कपाट व दरवाजा यांच्या किमतीचे गुणोत्तर तीनास चारास पाच आहे. खिडकी, कपाट आणि दरवाजा यांच्या किमतीचे गुणोत्तर तीनास चारास पाच आहे. जर खिडकीची किंमत नऊशे रुपये असेल, जर खिडकीची किंमत नऊशे रुपये असेल तर कपाटाची किंमत काढा. आता इथे तीन गोष्टी दिल्या आहेत, मग आता क्रॉस कसं करणार? कोणत्याही दोन घ्यायच्या है की नाही? काय करायचं, तीन वस्तू आहे ना, मग तीन इंच नावं लिहायचे. काय काय आहे? खिडकी, कपाट, दरवाजा. खिडकी, कपाट, दरवाजा. तीनास चारास पाच आलं. खिडकी किती मग? नऊशे. तर कपाट किती? मग तू गुपचूप याचं काम करते तर काही घेणं नाही आपल्याला. येत आहे लक्षात? करा उत्तर बाराशे. जाऊ द्यायचं. हा बंद करी सर, चालू कर, म्हणजे दुसरा प्रकार चालू करू आपण. एरोप्लेन लावला नाही का?